नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन ज्यांची एक्झाम आता पोस्टपोन झालेली आहे, तुम्ही या माहितीबद्दल अपडेटेड असणारच. तर त्यांना आता आपल्या जीकेच्या स्टडीला थोडासा अजून टाइम मिळालेला आहे. तर आता कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे अचीव्ह करायचे ते आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, ठीक आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियनचे बॅचेस सुरू झालेले आहेत आणि सध्या ऑफर प्राइस मध्ये ते पंचवीसशे रुपयाला अवेलेबल आहेत. आणि नवदुर्गा फेस्टिवल जो आपला दुर्गा देवीचा उत्सव आहे त्यासाठी म्हणून फिफ्टी पर्सेंट ऑफ सध्याही सुरू आहे. त्यामध्ये आपण काय घेतो तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे पीवाय क्यू अनालिसिस, त्यानंतर test series, e book notes आपण मोफतच अवेलेबल करवतो आणि लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स आणि अनलिमिटेड टाइम ऍक्सेस, डाउनलोड करण्याचा ऍक्सेस, सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला या ऑफरमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. तर त्वरा करा आणि दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आपल्याकडे फार्मासिस्टचे जे टेक्निकल बॅचेस आहेत ते आपण कंडक्ट होतात, त्यामध्ये पण सेम आपण फॅसिलिटीज अवेलेबल करतो आणि त्याची पण प्राइस एक वर्षासाठी व्हॅलिडिटी सोबत ट्वेंटी फाईव्ह हंड्रेड आहे. तर त्वरा करा. चला आपण आता बघूया की आपण काय काय टॉपिक्स या जीके मध्ये म्हणजे सामान्य ज्ञान मध्ये करायचे आहे. मला सांगा, सामान्य ज्ञान मध्ये असतं काय शिकायला? एक असतं अं, इतिहास, एक असतं भूगोल, त्यानंतर इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र ज्याला आपण म्हणू, आणि त्यानंतर असतं सायन्स. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आणि या सगळ्यांना घेऊन चालणारा हा आपला चालू घडामोडीचा टॉपिक. तुम्हाला या अगोदर पण मी गाईड केलेला आहे की चालू घडामोडी किंवा जीकेचा प्रिपरेशन करायचं कसं, पण व्हिडिओ आणला नव्हता कधी. तर ह्या हा व्हिडिओ तुम्हाला इन जनरल पण कामात येणार, फक्त याच एक्झाम साठी नाही तर बाकी पण एक्झाम साठी हा आपला कामात येणार. कसा? तर गोष्ट अशी आहे की जर आपण चालू घडामोडी रोज वाचत गेलो किंवा वीकली बेसिसवर सुद्धा तुम्ही बघत गेले तर त्याचा बेनिफिट असा होतो की सपोज चालू घडामोडीमध्ये एखादी गोष्ट आहे की जी इतिहासाशी रिलेटेड आहे तर त्या टॉपिक इतिहासाचा पूर्ण वाचून घ्यायचा त्या टॉपिकशी रिलेटेड. सेम अप्लाइज टू भूगोल, same applies to science and same applies to economics. Got it? तर तुम्हाला जर स्टॅटिक पोर्शन वाचायचा त्रास येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिले चाडी चालू घडामोडी वाचायच्या लास्ट वन इयरच्या किंवा minimum six seven to eight months आहे. जसा की आता नववा, आता सप्टेंबर सुरू आहे, नाईन्थ मंथ सुरू आहे सप्टेंबर. तुम्ही जानेवारी पासून जरी रीड केले सगळे करंट अफेअर्स, त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला जे पण इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि सायन्स रिलेटेड जे तुम्हाला टॉपिक वाटत आहेत ते तुम्ही जास्त चांगल्याने रीड करा. ठीक आहे. आता इम्पॉर्टंट सध्या यावर्षी काय काय झालं तर सध्या आपल्याकडे वॉर ऑपरेशन झालं एक सिंदूर. ठीक आहे. म्हणून वॉर रिलेटेड तुम्ही जेवढं पण काही आहे ते रीड करून जा. वर्ल्ड वॉर वन असो किंवा टू असो किंवा आतापर्यंत देशामध्ये ज्या पण देशाची ज्या देशाचे वॉर सुरू आहेत त्यांचे काही फॅक्ट्स, इम्पॉर्टंट फॅक्ट्स तुम्हाला रीड करून जायचं आहे. म्हणून मी फक्त वॉर लिहित आहे. हे स्टॅटिक झालं आणि करंट मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कंट्रीज. ठीक आहे. मेनली कंट्रीजचे कॅपिटल किंवा त्यांच्याशी आपला इंडियाचा होणारा आर्थिक जो पण व्यापार आहे तो. ठीक आहे. त्यानंतर या वर्षात हे इम्पॉर्टंट झालं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट रिलेटेड यावर्षी भरपूर काही काही ऍड झालेलं आहे, ते रीड करा. सरळ सरळ मी शॉर्ट मध्ये लिहून देते. युनेस्को आहे ना, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आणि रिलेटेड जेवढे पण डॉक्युमेंट्स आहेत या वर्षी जेवढं पण रिलीज झालं त्याच्याशी रिलेटेडच नाही तर याच्या अगोदर पण इंडियातलं जे जे इम्पॉर्टंट होतं इंडियामधलं ते सगळं रीड करून जायचं आहे. ते कोणत्या सिटीमध्ये आहे किंवा कोणत्या रिझनमुळे ती गोष्ट जास्त फेमस आहे. आणि त्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी युनेस्को समोर ना इथे हिस्ट्री पण लिहून देते तुम्हाला स्टॅटिक म्हणून, यासाठी म्हणून की तिथे जो पण राजा इम्पॉर्टंट होता UNESCO world heritage site related जे पण इंडियामधलं यावर्षी गेलाय किंवा यावर्षीशी रिलेटेड जे पण स्टॅटिक एक किंवा दोन खूप वर्षांपहिले पण ऍड केले आहे सपोज नावं, पण जर ते एखाद्या राजाशी रिलेटेड असेल तर तो राजाचं नाव, तो कोणत्या ठिकाणी त्याची पूर्ण हे होती कमांड, हे या सगळ्या गोष्टी तुम्हाला रीड करायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर अर्थशास्त्रामधलं आपण तुम्हाला बजेट रीड करायचं आहे. या वर्षी बजेट का रीड करायचं आहे? त्यांनी बजेटमध्ये ऑगस्टमध्ये भरपूर चेंजेस आणले. दरवर्षीच फेब्रुवारीमध्ये बजेट येतो, पण यावर्षी त्यांनी ऑगस्टमध्ये भरपूर चेंजेस आणले, म्हणून आपल्याला बजेट या वर्षीचा इम्पॉर्टंट होऊन जातो. फेबवाला पण चांगल्याने वाचा. ऑगस्टमध्ये काही काही चेंजेस आणले त्यांनी, मायन्यूट चेंजेस आहेत, खूप नाही आहेत, पण रीड करायचे आहेत. ठीक आहे. ट्वेल्व पर्सेंट वाला जो स्लॅब आहे त्यांनी कॅन्सल केलेला आहे. तर क्वेश्चन येऊ शकतो की ट्वेल्व पर्सेंट मध्ये कोणत्या, डायरेक्ट येणार नाही की ट्वेल्व पर्सेंट वाला स्लॅब आहे किंवा आता किती पर्सेंट वाले स्लॅब आहे, तो प्रश्न डायरेक्ट येणार नाही. क्वेश्चन काय येणार, अगोदर ट्वेल्व पर्सेंट मध्ये कोणते कोणते थिंग्स ऍड होते, जसं की व्हेकल ट्वेल्व पर्सेंट मध्ये ऍड होतं जी की जीएसटीच्या एटीन पर्सेंट मध्ये ऍड होतं, फाईव्ह पर्सेंट मध्ये कोणते ऍड होते, काही पण विचारू शकतात. फोर्टी पर्सेंट वाला जो स्लॅब आहे किंवा इन्कम टॅक्सचा ट्वेंटी एट पर्सेंट वाला, जेवढे पण स्लॅब्स आहेत त्या स्लॅब मध्ये कोणत्या थिंग्स कोणत्या स्लॅब मध्ये ऍड व्हायचं आहे, सगळ्या रीड करून जायच्या आहेत. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी झाल्या. आता सायन्सशी रिलेटेड या वर्षी एक आपला इंडिया मधला, मी तुम्हाला लिहून देते, सायंटिस्टशी रिलेटेड रीड करून जा. सायंटिस्ट आणि भौगोलिक जेवढं पण असते ना वर, तेवढं वर म्हणजे हे आकाशामध्ये काय म्हणू आपण त्याला, कोणाला माहितीये सॅटेलाइटचं नाव, कशाने केशाने गेले होते ते? मी नाव नाही सांगत आता. एस वरून काय कोणाचं तरी नाव आहे, मी फक्त तुम्हाला हिंट देते. ठीक आहे. सायंटिस्ट एक आपल्या इंडियामधले आजपर्यंतचे सगळ्यात फर्स्ट होते जे भ्रमण करायसाठी गेले आणि वापस पण आले, त्यांना मोदीजींनी अवॉर्ड पण दिला, राईट. त्यांचं नाव एस वरून आहे. तुम्ही रीड करा, मी आताच सांगेल, तुम्ही जाऊन अभ्यासच करणार नाही. स्वतः जाऊन सर्च केलेली गोष्ट लॉंग टर्म मध्ये लक्षात राहते. मी एका सेकंदात सांगून देईल, लॉंग टर्म मध्ये लक्षात राहणार नाही. काय काय रीड करायचं आहे, यांचं नाव एस वरून आहे, नाव काय आहे, रिझन काय होतं त्यांचं भ्रमण करण्याचं. दुसरी गोष्ट, का बरं इतकं फेमस का झालं, पर्सनॅलिटी ती इतकी फेमस का झाली. दुसरी गोष्ट की त्यांनी काय तिथनं फाइंडिंग्स घेऊन आले. ठीक आहे. आणि चौथी गोष्ट, त्यांचं एज्युकेशन काय आहे काय नाही, एवढ्या सगळ्या गोष्टी रीड करून जायच्या आहे. आणि फिफ्थ म्हणजे आपण आता एक महिना नाही म्हणता येईल, जवळपास तीन ते चार महिने झाले एक नवीन डिफेन्सशी रिलेटेड काहीतरी आपण नवीन लॉन्च केलेलं आहे. ते काय आहे मी तुम्हाला डिफेन्स लिहून देते आणि यावर्षी डिफेन्स मधले क्वेश्चन येणार म्हणजे येणार, तर डायरेक्ट नाही येत मग ते. जसं की आपलं I N S विक्रम आहे किंवा बाकी हे सगळे, किंवा कोणती पनडुब्बी नवन नवीन आली, नाव लिहून देते मी तुम्हाला, ठीक आहे, एक्झाम्पल, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला काय करायचं आहे, स्टडी करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिव्हिजन, उरलेल्या दिवसांमध्ये फक्त आणि फक्त रिव्हिजन करायची आहे, नवीन काही रीड करू नका. जीके यासाठी सांगत आहे की जीके मध्ये या टाइम पिरियडमध्ये जे पण रीड करा एक्झाम पर्यंत नक्कीच आठवते. बाकीच्या टॉपिक्समध्ये जेवढं झालं आहे तेवढंच रीड करा आणि त्यालाच दहा वेळा रिवाइज करा आणि याला पण तीन ते चार वेळा रिवाइज करा, ठीक आहे. आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, अभ्यास करा. ऑल the best सगळ्यांना. Thank you so much. Video आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.